मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पाकिस्तानात घुसले. एक वाजून एकावन्न मिनिटांनी मिशन पूर्ण केले. तेवीस मिनिटात खेल खल्लास. भारताच्या ऑपरेशन सिंदूरची ए टू झेड माहिती. भारतीय सेनेने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फस्त केली. भारतीय सेनेनं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम पूर्ण केली. भारतीय हवाई दलानं सहा मे मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या हल्ल्यात दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ऑपरेशन सिंदूर सुरू होऊन एक वाजून एकावन्न मिनिटांनी यशस्वीरित्या पूर्ण झाले. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणावर हल्ला केला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहलवापूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. बहलवापूर जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती होतं. मुरिदकेत लष्कर ए तैयबाचं मुख्यालय सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावरती, सवाई लष्कर ए तोयबाचा अड्डा सीमेपासून तीस किलोमीटर दूर अंतरावरती. तर ऑपरेशन सिंदूर हे नाव का दिलं? जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरली होती. या दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात पंचवीस नागरिक आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला होता. मात्र या भ्याड हल्ल्यातील सर्वात भयावह गोष्ट म्हणजेच दहशतवाद्यांनी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं होतं. सोबतच पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या झाडल्या होत्या. या कृत्यानं नक्की एक गोष्ट अधोरेखित केली जात आहे, ती म्हणजेच हा हल्ला केवळ देशावर नाही तर त्यामागे धार्मिक आणि देशाच्या एकात्मतेवर ही हल्ला असल्याचं बोललं जात आहे. या भ्याड हल्ल्यावेळी महिलांचं कुंकू म्हणजे त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं. दहशतवाद्यांना केवळ त्यांचा हेतू त्यांना जीवानिशी मारण्याचा नव्हता, तर भारतीय संस्कृती, देशातील एकता आणि देशाच्या आत्म्यावर हल्ला करण्याचा होता. यामुळेच अनेक निष्पापांचे कुंकू पुसल्या गेलेल्या पीडित कुटुंबियांना काही अंशी न्याय देण्याच्या हेतूने या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आल्याचं बोललं जात आहे. तर या भारताने केलेल्या हल्ल्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.